नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नववर्षाच्या स्वागतासाठी रायगड जिल्ह्यातील पर्यटकांची पहिली पसंती हिल स्टेशन कुडपणला. दोन हजार चोवीस या सरत्या वर्षाला निरोप देऊन दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील पर्यटकांनी पहिली पसंती हिल स्टेशन कुडपणला दिल्याचे दिसून येत आहे. धार्मिक, ऐतिहासिक आणि निसर्ग सौंदर्याने नटलेल्या कुडपणमध्ये सध्या बारा डिग्री तापमानाचा अनुभव घ्यायला मिळत आहे. ग्रामदैवत भराडी मंदिर देवीचे मंदिर, जगबुडी नदी, स्वतंत्र भारताचे पहिले महावीर चक्राने सन्मानित सुभेदार मेजर कृष्णाजी सयाजी सोनावणे यांचे स्मारक, राजाराणी पॉईंट, आठशे फुटावरून कोसळणारा धबधबा, भीमाची काठी सुळका, स्वराज्याचे शेलारमामा यांची समाधी, शेलारमामांची समाधीनंतर पांडव टाके, शेजारी असणारा मकरंद गड हे सर्व कुडपण येथे पाहायला मिळते. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहायला राजाराणी पॉईंटवर मोठी गर्दी पाहायला मिळते. येथील जगात अनेक औषधी वनस्पती सापडतात. माकड, ससा, मोर आदी जंगलातील पशुपक्ष्यांचे दर्शन होते. शहरातील कटकटींपासून दूर जाऊन शांतता मिळवायची असेल तर कुडपण येथेच यायला हवे. येथे राहण्याची आणि घरगुती जेवणाची अतिशय चांगली सोय आहे. येथील हॉटेलमध्ये देखील चविष्ट जेवण मिळते. पोलादपूर या तालुक्याच्या ठिकाणापासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर हे पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. सध्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी कुडपणला प्राधान्य दिल्याचे दिसून येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, कुडपण, पोलादपूर.